बहरीनमध्ये पार पडलेल्या आशियाई युवा क्रीडा स्पर्धेत ठाणेकर धावपटू हर्ष राऊत याने सुवर्णपदक आणि कुमारी शौर्या अंबुरे हिने 100 मीटर हर्डल्समध्ये रौप्य पदक पटकावत भारताचा आणि महाराष्ट्राचा अभिमान उंचावला. त्यांच्या ह्या ऐतिहासिक यशामुळे भारताच्या पदक संख्येत देखील भर पडले. या दोन्ही खेळाडूंचे आज ठाण्यामध्ये जल्लोषात स्वागत करण्यात आलं. तसेच उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते सत्कार देखील करण्यात आला.
आणि किती स्पर्धक सामील होते आणि कसा वाटतं?
माझं नाव शौर्या अंबुरे आहे. मी आता थर्ड युथ एशियन गेम्सला गेली होती, जे एव्हरी 4 इयर्सच होतात. त्याच्यामध्ये मला 2 सिल्वर मेडल मिळाले 100 मीटर हर्डल्समध्ये आणि मेडले रिलेमध्ये. तर हा एक्सपिरियन्स खूप चांगला होता.
किती टफ होता?
सगळे कंट्रीज आले होते अख्ख्या एशियामधून, चायना, जपान, कोरिया. तर टफ होते कॉम्पिटिटर्स, बट आता इंडियाचं नाव रोशन करायचं तर जिंकली मी.
पुढचा तुझा एम काय असणार? पुढची स्पर्धा
नेक्स्ट इयर युथ ऑलिम्पिक्स आहेत, त्याच्यासाठी ही मीट क्वालिफिकेशन होती. तर आता मी अजून हार्ड प्रॅक्टिस करणार आणि त्याच्यासाठी क्वालिफाय करणार.
या यशाचं श्रेय काय कोणाला?
काय?
यशाचं श्रेय
कोणामुळे तुला हे सक्सेस मिळालं?
माझ्या कोच अजित कुलकर्णी सरांना.
खूप चांगलं वाटतंय. मागच्या वेळी पण आलो होतो मी 2 वर्षाआधी. माझी स्कूल नॅशनलला मी मेडल मारलं होतं तेव्हा आणि यावेळेस मी इंटरनॅशनल मेडल मारलं म्हणून मी आलो. खूप चांगलं वाटतंय आणि स्पर्धा पण खूप म्हणजे चांगली होती आणि वेल एक्सपिरियन्सची होती. माझं म्हणजे जो टार्गेट ठेवलेला मी तो अचीव केला आहे मी तसा बऱ्यापैकी, बट अजून मी थोडा सॅटिस्फाय नाही आहे त्याच्यामध्ये. अजून थोडं चांगलं करायचं आहे मला.
कोणकोणते त्या ठिकाणी कोणकोणत्या देशातले स्पर्धक होते? कशा प्रकारे?
5 कंट्रीज होते तिथे. श्रीलंका, भूटान, नेपाळ, इंडिया आणि पाकिस्तानला होती ती, बट ती आली नव्हती तिथे.
कसा अनुभव होता तुझा?
अनुभव खूप चांगला होता आणि म्हणजे जसं मी ठरवलेलं की तिथे मला परफॉर्म करायचं आहे, त्या म्हणजे जसं मी परफॉर्म केलं तसं, बट अजून तसं चांगलं नाही झालं की मला त्या टायमिंगच्या हिशोबाने धावलो नाही आहे मी सध्या तरी. अजून थोडं चांगलं केलं असतं.
पुढे कोणती स्पर्धा जिंकण्याचा मानस आहे?
हां, पुढे अजून माझा आता हा सीझन संपला या वर्षीचा. आता नेक्स्ट इयरचा 2026चा टार्गेट आहे की एक फेडरेशन म्हणून इव्हेंट असते, तिथे मला चांगलं करायचं आहे आणि एशियन गेम्स आणि कॉमनवेल्थला चांगलं सिलेक्ट व्हायचं आहे.
Thane महानगरपालिका आयुक्त सौरभ राव यांच्या हस्ते आयोजित सन्मान सोहळ्याला हर्ष आणि शौर्याचे प्रशिक्षक, पालक तसेच उपायुक्त संदीप माळवी, नीलम पलांडे, अजित कुलकर्णी तसेच शौर्याचे पालक पोलीस उपायुक्त अविनाश आणि रुपाली अंबुरे ह्या देखील उपस्थित होत्या.
नगरपालिकेमार्फत आपले महानगरपालिका क्षेत्राचे दोन तरुण खेळाडू हर्ष आणि शौर्या त्यांचा सत्कार केला आहे. दोघांनी खूप उत्कृष्ट परफॉर्मन्स आपल्याला करून दाखवला आहे आणि म्हणून thane महानगरपालिकेमार्फत त्यांचा, त्यांचे आई-वडिलांचा आणि तसेच त्यांचे जे प्रशिक्षक आहेत ज्यांनी या उत्कृष्ट कामगिरीमध्ये हातभार लावला आहे, त्यांना या प्रतिस्पर्धेसाठी तयार केला आहे, त्यांचा आपण सत्कार ठेवला होता. thane महानगरपालिका सतत हा प्रयत्न करते की आपल्याकडे वर्ल्ड क्लास स्टेटसचे खेळाडू आपल्याकडे तयार झाले पाहिजे, घडून आणले पाहिजे आणि मग त्याच्यासाठी आधारभूत संरचना उपलब्ध करून देणे, स्पोर्ट्सची फॅसिलिटी उपलब्ध करून देणे याच्यासाठी आपण सतत प्रयत्नशील असतो. आता यावर्षीसुद्धा आपण नव्याने आपल्याकडे सिंथेटिक ट्रॅक तयार करत आहोत. तसेच पिकल बॉलचे आपले कोर्ट्स अनेक लोकेशनवर आपण तयार करायला निघालो आहे. आपल्याकडे फायरिंग रेंज नव्हती, शूटिंग रेंज ज्याला आपण म्हणतो, आणि ऑलिम्पिकपर्यंत आपल्याकडचे आपल्या देशाचे खेळाडू आता शूटिंगमध्ये पोहोचत आहेत आणि ही फॅसिलिटी thane कॉर्पोरेशनचे लिमिटचे आत उपलब्ध करून देण्याची मागणीही होती आणि त्याची गरजही होती आणि त्याच्या अनुषंगाने आपण world class state of the art shooting range आपल्याकडे तयार करत आहोत. आता नुकतेच maharashtra क्रिकेट असोसिएशन याच्याबरोबर सुद्धा आपला करारनामा झाला आहे आणि आपल्याकडे पुन्हा एकदा अत्याधुनिक स्पोर्ट्स कॉम्प्लेक्स आपण उभारत आहोत. तसेच कळवामध्ये पुन्हा आपला ऑलिम्पिक साईज आपण स्विमिंग पूल त्याच्या काम जे आहे ते सुरू करण्यात आलेलं आहे. स्विमिंग पूल बरोबरच आपण तिथे मल्टिपल लेवलवर आपले बॅडमिंटन कोर्ट्स तसेच टेनिस कोर्ट ही सुविधासुद्धा देत आहोत. तर एकंदरीत कॉर्पोरेशन युवक कल्याण तथा जे आपले क्रीडा स्पर्धा आहे त्याला प्रमोट करण्यामध्ये सतत अग्रसर आहे. माननीय उपमुख्यमंत्री महोदय त्यांचासुद्धा याच्यावर खूप बारीक लक्ष असतो आणि त्यांचा नेहमी आम्हाला हा निर्देश असतो की स्पोर्ट्स आणि स्पोर्ट्स पर्सन त्यांना प्रोत्साहन देण्यासाठी, त्यांना सुविधा उपलब्ध करून देण्यासाठी महानगरपालिकेने रितसर बजेट प्रोव्हिजन केला पाहिजे.
शहराचं प्रमाण घोडबंदरच्या दिशेने वाढत आहे. घोडबंदरला देखील अनेक नागरिकांच्या मागण्या आहेत की तरण तलाव असेल किंवा विविध प्रकारचे खेळ खेळण्यासाठी उपलब्धी करून देण्याबाबत मागण्या आहेत. महानगरपालिकेची कामं देखील सुरू आहेत. कशा प्रकारे त्या साईडला संपूर्ण स्पोर्ट्ससाठी महानगरपालिका विकास करणार आहे घोडबंदर?
बिलकुल घोडबंदर रोड किंवा जे इतर आपले महत्त्वपूर्ण रस्ते आहेत ज्याला केंद्र धरून त्या ट्रान्झिटचे जवळपास डेव्हलपमेंट होत आहे, तिथे रितसर स्पोर्ट्स फॅसिलिटी आणि साधारणतः प्रत्येक प्रकारचे स्पोर्ट्स फॅसिलिटी असलेले कॉम्प्लेक्सेस उभारणे हा आपल्या प्लॅनमध्ये आहे. आरमॉलच्या जवळ आपल्याकडे एक ऑलरेडी जुनी स्पोर्ट्स फॅसिलिटी आहे, त्याचं नूतनीकरण करणे, त्याचा फेसलिफ्ट करणे, ती ॲक्टिव्हिटी आता आपण हाती घेत आहोत. याच्या व्यतिरिक्त आपल्याला आठवण असेल की सिंधुताई सपकाळ तिरंदाजी केंद्र आपण तयार केला होता. सो त्याच्याही पहिल्या मजलेवर आपण अत्याधुनिक दर्जेचा आपण आपला एक जिम फॅसिलिटी, जे ट्रेडिशनल जिम नसून तर तिथे TRX, त्याच्या व्यतिरिक्त हँगिंग योगा, एरियल योगा यासारखे जे नूतन आपले कॉन्सेप्ट आहेत व्यायाममध्ये, तो आपण इंट्रोड्यूस करत आहोत. आणि तिथे पुन्हा त्या भागामध्ये, येऊर भागामध्ये जे आदिवासी स्टुडंट्स आहेत त्यांना आपण मोफत प्रशिक्षण तिथे देणे. विशेषतः तो केंद्र आम्ही डेव्हलप करत आहोत जे दिव्यांग आपल्याकडे यंग आपले मुले मुली असतात त्यांना एक सॉफिस्टिकेटेड आणि डेडिकेटेड पद्धतीने जे त्यांना प्रशिक्षण देणे, जेणेकरून त्यांचं आरोग्य चांगला राहणार आहे. सो आपला प्रश्न योग्य आहे. जिथे जिथे आपल्या मेजर रेसिडेन्शियल कॉम्प्लेक्सेस येत आहेत तिथे अम्युनिटी स्पेसवर आणि तसेच महानगरपालिकेच्या मालकीच्या जागेवर असे अनेक आपले स्पोर्ट्स कॉम्प्लेक्स उभारण्याचं आपलं नियोजन आहे.
आपल्या दोन विद्यार्थ्यांनी देशाचे नाव उज्ज्वल केले, महाराष्ट्राचे नाव उज्ज्वल केले, देशासाठी पदक जिंकलं, याचा आनंद त्यांचे प्रशिक्षक अजित कुलकर्णी यांनी देखील व्यक्त केलाय.
25 वर्ष ठाण्यामध्ये कोचिंग करतो, ॲथलेटिक्स कोचिंग. शौर्यासारखे असे माझे जवळजवळ 6 ते 7 इंटरनॅशनल खेळाडू ऑलरेडी आहेत. बहारेनमध्ये आत्ता ही स्पर्धा झाली, एशियन गेम्स. जवळजवळ 44 देश होते आणि जवळजवळ 22 ते 23 क्रीडा प्रकार याच्यामध्ये होते. 5000 अधिक खेळाडू या अख्ख्या गेम्समध्ये सहभाग होते. खूप छान प्रकारे ऑर्गनाईज केलेली ही स्पर्धा आणि वेगळ्या लेवललाच त्यांचं ऑर्गनायझेशन आहे आणि त्यांचं खूप मोठ्या लेवलवरती ही गेम्स होते आणि त्या ह्याच्यात दोन रौप्य पदक मिळवलेत, एक नॅशनल रेकॉर्ड पण झालेला आहे.
तिचा कशा प्रकारे परफॉर्मन्स होता, काम कशा प्रकारे,
तिने आता पर्सनल बेस्ट केलेलं आहे. 13.73 सेकंद ही वेळ दिलेली आहे आणि ती आता 0.03 फ्रॅक्शन ऑफ सेकंड्सने तिचा नॅशनल रेकॉर्ड मिस झाला आहे.
किती जणांचे ही यांचा गेम कुठं होता, किती खेळाडू होते आणि काय वाटलेलं तुम्हाला इथपर्यंत पोहोचून?
जवळजवळ तीन हीट झाल्या. तीन हीट्सपैकी जवळजवळ 16 ते 20 खेळाडू होते आणि मग फायनलला आठ खेळाडू चायनाचे खेळाडू होते, ज्यांनी गोल्ड मेडल जिंकलं आणि टफ फाईट झाली आणि त्याच्यामध्ये त्यांनी खूप चांगली चुरस दिली आणि फाईट दिली.